6 जुलै. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आपल्याला सद्गुरूचा आधार वाटावा. वेळ प्रसंगी येईल तसं वागणं उचित आहे आणि त्याबद्दल मनावर परिणाम होऊ देऊ नये. परमात्म्याच्या चिंतनामध्ये मन गुंतलं असताना अवांतर गोष्टींचा परिणाम त्यावर होत नाही. जेवढं झेपेल तेवढंच करावं. अभ्यास करावा, पण काळजी न करता. सर्वस्वी भार भगवंतावर ठेवून निवांत असावं. आपल्या मनाचं स्वास्थ्य बिघडू न देता आनंदात राहावं. वृत्ती आवरून आवरत नाही, ती परमात्म्याकडे लावली म्हणजे आवरते. राम इच्छेनं सगळं चालतं असं लक्षात ठेवावं. संकट आनंद दोन्ही भगवंताला सांगावीत. ज्या स्थितीत भगवंतानं ठेवलं त्या स्थितीत समाधान मानावं. अंतःकरणात सुप्त असलेलं भगवंताचं प्रेम जागृत होण्यासाठी काही निमित्त लागतं. तीर्थयात्रा आणि साधुसंतांची भेट हेच ते निमित्त आहे. श्री रामचंद्र ही तीर्थयात्रेला जाऊन अनेक संतांची दर्शनं घेऊन आले. संतांच्या अहंकाराला जिवंत राहताच येणार नाही, कारण परोपकार करायला लागणारा परच ठिकाणावर नाही, तर मग दुसऱ्याकरता मी काही केलं ही भावना व्हायला आधारच कुठं राहिला. विषयाच्या लालसेनं सत्समागम करणं हा खरा सत्समागम नव्हे. संत कधीकधी आपल्याला विषय देतात हे खरं आहे, पण एकंदरीत आपल्याला विषयाचं वीट आणण्याचाच त्यांचा प्रयत्न असतो. संतांच्या घरी नुसतं पडून राहिल्यानं सुद्धा शुद्ध भाव येईल. भगवंताच्या नामातच संत संगती आहे, कारण नामाच्या मागं भगवंताचं अस्तित्व आहे. विषयाची उर्मी हे मायेचं स्मरण आहे आणि नामाचं स्मरण हे भगवंताचं स्मरण आहे. तपश्चर्येचं सर्वात शेवटचं फळ काही असेल तर परमेश्वराच्या ठिकाणी अनन्य भावानं शरण जाण्याची बुद्धी आहे. ती बुद्धी आपल्याला झाली पाहिजे. एकदा शरण गेल्यावर आपण उरूच शकत नाही, त्यालाच शरणागती म्हणतात आणि हीच परमार्थामधली अत्यंत श्रेष्ठ गती आहे. आपण आपल्या सद्गुरूचे आहोत असं छातीठोकपणे सांगत चला. काही नाही केलं तरी चालेल, पण आपले सद्गुरू आपल्या मागपुढं आहेत अशी दृढ भावना असावी. मला सुखदुःख दोन्ही नाहीत, पण तुम्ही दुःखी झालात तर मला दुःख होतं, तेव्हा तुम्ही मनाला दुःखच होऊ नये असं वागा.
प्रपंची माणसाच्या दुःखाची मला पूर्ण जाणीव आहे. ती जाणीव ठेवूनच भगवंताचं नाम घ्या असं मी सांगतो. जे मी सुरुवातीला सांगितलं तेच शेवटी सांगतो. तुम्ही कसेही असा, पण भगवंताच्या नामाला सोडू नका. तुम्ही नुसतं नाम घ्या, बाकीचं सगळं मी करतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.